नमस्कार, आपण पाहत आहात crime Ankush news.
Lakshmi Vishnu चाळ परिसरात काल सकाळी पाण्याच्या गोंधळाने एका तरुणाचा जीव घेतला. कमी प्रेशरमुळे विद्युत मोटर लावून पाणी भरत असताना पंकज कांबळे वय एकोणीस या युवकाला अचानक करंट लागून त्याचा जागीच मृत्यू झाला. क्षणात परिसरात हळहळ पसरली तर दुसरीकडे नागरिकांचा संताप भडकला. घटनेनंतर पंकजचा मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात नेण्यात आला. मात्र तेथे तरुणांनी निषेधाची भूमिका घेतली. महापालिकेच्या निष्काळजी कारभारामुळे हा मृत्यू झाला. जबाबदार अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करा, अन्यथा आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते राहुल काटे यांनी दिला. गेल्या दहा वर्षात लक्ष्मी विष्णू चाळीत पाणी पुरवठ्याची कोणतीही अडचण नव्हती. मात्र अलीकडे महापालिकेने मेन लाईनवरून रेल्वे, रामवाडी, इंद्रधनू अशा विविध भागांना पाणी पुरवठा करण्यासाठी नवीन पाईपलाईन जोडली. त्यामुळे चाळीत पाण्याचा प्रेशर मोठ्या प्रमाणात घटले, असे स्थानिकांचे म्हणणे आहे. विहिरीच्या पाण्यावर आमचा सारा कारभार चालायचा, कधी टँकरची गरज पडली नाही. पण अधिकाऱ्यांनी मंजुरीशिवाय केलेल्या पाईपलाईन जोडणीमुळेच आज एका गरीब कुटुंबातील मुलाचा मृत्यू झाला, असा आरोप भाजप नेते व माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी केला. पंकजचा मृतदेह मिळाल्यानंतर कुटुंबीय, नातेवाईक आणि स्थानिक युवक मोठ्या प्रमाणात रुग्णालयात जमा झाले. जबाबदार अधिकाऱ्यांवर तात्काळ कडक कारवाई झाल्याशिवाय मृतदेह हलवणार नाही, असा निर्णय युवकांनी घेतला.
न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.